मिरज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी फटाके विक्री स्टॉलना परवानगी देऊ नये. मिरज शहर रिपाई आठवलेची मागणी, अन्यथा अनधिकृत फटाके विक्री स्टॉल उद्ध्वस्त करू. मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे. 16 ऑक्टोबर 2025 रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त माननीय अनिस मुल्ला यांना दीपावली उत्सवादरम्यान मिरज शहरातील मध्यवर्ती ठिकाणी लावल्या जाणाऱ्या अनधिकृत फटाके विक्री स्टॉल विरोधात निवेदन देण्यात आले. भारत देशाचा सर्वात मोठा सण उत्सव म्हणून दीपावली साजरी केली जाते. उत्सवाच्या दरम्यान धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, भाऊबीज सारखे उत्सव असतात. यावेळी जनता आनंदाने उत्साहात फटाके फोडून सण साजरा करतात. सदरचे फटाके हे नजीकच्या स्टॉलवरून खरेदी केले जातात. पण मिरज शहरामध्ये फटाके स्टॉल हे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच प्रचंड नागरी वस्ती असलेल्या ठिकाणी विक्री केले जातात. सदरचे फटाके स्टॉलना महानगरपालिका परवानगी देत असते, तर महानगरपालिकेने सदरचे फटाके विक्री स्टॉलना मिरज शहराबाहेर कमी नागरी वस्ती असलेल्या ठिकाणी परवानगी द्यावी. फटाके हे अतिशय ज्वलनशील घटक असले कारणामुळे कोणत्याही क्षणी फटाके पेट घेऊ शकतात व एखादी अप्रिय घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मिरज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी फटाके विक्री स्टॉलना परवानगी देऊ नये, अन्यथा सदरचे अनधिकृत फटाके स्टॉल रिपब्लिकन आठवले मिरज शहराच्या वतीने उद्ध्वस्त केले जातील, असा इशारा रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे यांनी दिला आहे.
Republican Party of India Athawale यांच्या वतीने सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त माननीय अनिस मुल्ला यांना निवेदन देण्यात आले की माहे ऑक्टोबरमध्ये भारतातील सर्वात मोठा उत्सव दीपावली हा सण साजरा होणार असून मिरज शहरामध्ये देखील दीपावली हा सण मोठ्या आनंदानं व उत्साहानं साजरा केला जातो. धनत्रयोदशी, भाऊबीज, लक्ष्मीपूजन या विविध दिवशी मोठमोठ्या आवाजाचे फटाके शहरामध्ये फोडले जातात व हे फटाके शहरातील नागरी वस्ती भागामध्ये अनधिकृत पद्धतीने लावलेल्या स्टॉलमधून खरेदी केले जातात. तरी आमची महानगरपालिकेला अशी निवेदन केलेलं आहे की यावर्षी लक्ष्मी मार्केट मिरज अथवा मिरज हायस्कूल मिरज येथे फटाके स्टॉल लावण्यास परवानगी न देण्याबाबत आम्ही या ठिकाणी आज निवेदन केलेलं आहे. याची प्रमुख गोष्ट म्हणजे फटाके हे अतिशय असे ज्वलनशील असे पदार्थ असून त्यांच्यापासून कोणतेही अप्रिय घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि नागरिकांना याचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही सदरच्या स्टॉलला, फटाके स्टॉलला विरोध करत आहोत. जर आमची मागणी या ठिकाणी मान्य केली गेली नाही तर सदरचे अनधिकृत स्टॉल हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने उद्ध्वस्त केले जातील, याची दक्षता महानगरपालिकेने घ्यायची आहे. जय भीम, जय भारत.